एरियामध्ये जगण्याचा, राहण्याचा अधिकार हा निसर्गाने दिलेला आहे आणि त्याच्याकरता एक गोष्ट खरी आहे, जैन समाजाच्या आणि इतर पण काही मान्यवरांच्या भावना थोड्याशा तिथं तीव्र होत्या. तर ही सगळी वस्तुस्थिती हायकोर्टामध्ये पुन्हा लक्षामध्ये आणून द्यायची की बाबा एकदम अनेक संख्येने जास्त असणारे कबूतरखाने आपल्या मुंबईच्या परिसरात आहेत, ते वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या ते चालत आलेले आहेत. परंतु काही जणांचं असंही म्हणणं आहे की ह्या कबुतरांच्या विष्ठेमुळं काही आजार उद्भवतात, अशा पद्धतीनं पण काहींनी भूमिका मांडलेली आहे. शेवटी न्यायव्यवस्था ही सर्वोच्च आहे, परंतु न्यायव्यवस्था सर्वोच्च आहे त्याबद्दल कोणाचं दुमत असायचं कारणच नाही. पण तिथं जनतेच्या मनामध्ये काय आहे, जसं ती माधुरी हत्तीणीच्या संदर्भामध्ये पण काल सकाळी मीटिंग झाली आणि त्यावेळेस कोल्हापूरकरांनी किती मोठा काढलेला होता.
आपण पाहिलं उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. या संदर्भात कोर्टाचा आदेश हा सर्वोच्च आहे असं त्यांनी प्रतिक्रिया दिली. या संदर्भात काही वेळापूर्वीच या आंदोलकांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. कबुतरांना धान्य टाकण्यात आलं आणि आता मंत्री मंगलप्रभात लोढा या आंदोलनस्थळी दाखल झालेत. दादरच्या कबूतरखान्यावर ते दाखल झालेत आणि आंदोलकांसोबत संवाद साधून योग्य तो तोडगा काढू असं आश्वासन देखील मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिलंय. जे झालं ते चुकीचं झालं अशी देखील प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. नेमकं घडलंय काय पाहूयात. पुरुष महिलांचा समावेश असलेल्या जमावाची थेट कबुतरखान्याच्या दिशेनं कूच करण्यात आली. दादरमधील जैन मंदिरात झालेल्या प्रार्थना सभेनंतर अचानक एक मोठा जमाव रस्त्यावर आला. पोलिसांकडून या जमावाला अटकाव करण्याचा प्रयत्न झाला. पोलिसांना धक्काबुक्की करत जमावाची थेट कबुतरखान्याच्या दिशेनं धाव घेण्यात आली. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानं बंद करण्यात आलेला कबुतरखाना खुला करण्याचा प्रयत्न करण्यात आला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.